अत्यंत महत्त्वाची माहिती फक्त तुमच्या मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी ऐका. लाईक आणि सबस्क्राईब करून गरिबाची मदत करायला विसरू नका. तुम्ही दोघंही कमवत असाल तर या पाच गोष्टी आजपासून लक्षात ठेवा, नाहीतर आपल्या हातात पैसा तर भक्कम राहील पण आपलं मूल हातातून निसटून जाईल हे लक्षात असू द्या. सगळ्यांना मोठ्या शहरात राहायचं आहे, चार डब्यांचा फ्लॅट विकत घ्यायचा आहे आणि मग दोघांनाही बँकेचे हप्ते भरायचे आहेत आणि आयुष्याला एक सेटल नावाचं लेबल लावायचं आहे. पण हे सगळं करताना आपलं मूल मात्र आपल्या पाठी काय करतं, कोण कसं त्याला सांभाळतं याची आपल्याला कल्पनासुद्धा नसते. कधी बाईवर सोपवून दिलं जातं तर कधी मोबाईलच्या भरोशावर, आणि आपण पैसे कमवून त्याचं भविष्य सिक्युअर करतोय असं आपल्याला वाटत असतं. पण त्या घरट्यातली चिमुकली पिल्लं हळूहळू आपल्या हातून निसटत चालली आहे.
या महत्त्वाच्या
पाच गोष्टी दोघांनीही आजपासूनच फॉलो करा आणि तुमच्या पिलांचं भविष्य वाचवा. नंबर एक, गिल्ट parenting टाळा. मुलांना वस्तू नको, तुमचं मार्गदर्शन हवं असतं. आई वडील दोघंही ऑफिसमध्ये असतात, म्हणून मुलांच्या समोर प्रत्येक वेळेस नवी खेळणी, नवे कपडे, ट्रिप्स हे सगळे गिफ्ट्स देऊन आपण आपल्या मनातल्या अपराधगंडांची भरपाई करतो. पण रिसर्च असं सांगतो की अशा गोष्टी मुलांमध्ये मटेरियलिस्टिक माइंडसेट तयार करतात. जेव्हा प्रेम म्हणजे वस्तू असं त्यांना वाटू लागतं तेव्हा मुलं आयुष्यात नात्यांना नव्हे तर वस्तूंना प्राधान्य देतात. सल्ला असा की त्यांच्याशी संवाद करा, त्यांच्या भावनांना समजून घ्या. तुमचं प्रेम डॉलर्समध्ये नको तर डायलॉग्समध्ये नक्की दिसू द्या. नंबर दोन, मोबाईल हाच मुलांचा शिक्षक बनू देऊ नका. मुलांचं बालपण मोबाईल नाही तर मैदान घडवत असतं. मुलं ऐकत नाही, चिडचिड करतात, मोबाईलशिवाय जेवत नाही हो. एक साधं स्तोत्रसुद्धा आपल्या मुलाला येत नाही. याचं कारण फक्त मोबाईल आणि कमवण्याच्या नादात आपल्याकडून मुलांकडे झालेलं दुर्लक्ष असतं. मुलांना शिकवायला, चांगल्या सवयी लावायला सुद्धा वेळच उरलेला नाही आज कोणाकडे. कामाच्या घाईत अनेक आईवडील मोबाईल हातात देतात, पण यामुळं मुलांमध्ये चिडचिडेपणा, एकटेपणा आणि नकळत स्क्रीन ॲडिक्शन तयार होतं. सात वर्षाखालील मुलांसाठी स्क्रीन टाईम रोज एक तासाच्या आत असावा, तोही पालकांच्या उपस्थितीत. सल्ला असा की मोबाईलवर शिक्षणाची ॲप्स चालू करून तुम्ही समजता की ते लर्निंग आहे, पण खरं तर मुलं आतून डिस्कनेक्ट होत असतात. मोबाईलपेक्षा तुमचा आवाज, तुमची शिकवण, तुमचे संस्कार हे जास्त महत्त्वाचे आहेत. म्हणून घरी आल्यावर किमान एक तास तरी त्यांना चांगले संस्कार, सवय, स्तोत्र, पाठ नक्की शिकवा. आणि हो, हे संस्कार घडवण्याची देण्याची जबाबदारी फक्त आईचीच नाही तर वडिलांची सुद्धा आहे, हे लक्षात असू द्या.
नंबर तीन, मुलांसोबत रोज क्वालिटी टाईम स्पेंड करा. वेळेची नाही, भावनिक उपस्थितीची जास्त गरज आहे आज. अभ्यास सांगतो की मुलांची मानसिक स्थैर्य व भावनिक समतोल मुख्यत्वे अटेन्शनवर अवलंबून असतो. तुम्ही किती वेळ घरात होता हे महत्त्वाचं नाही, तुम्ही त्या वेळात त्यांच्यासोबत किती पूर्णपणे होता हे महत्त्वाचं आहे. पंधरा मिनिटांचा मोबाईलशिवायचा संवाद, त्यांना ऐकणं, त्यांच्या निरागस डोळ्यात बघून बोलणं हे मुलांचं मानसिक आरोग्य सुधारतं. सल्ला असा की जेवताना फक्त एकत्र जेवू नका, तर त्यावेळी मोबाईल बाजूला ठेवा आणि त्यांच्या दिवसाबद्दल बोला. हा संवाद रोज हवा. नंबर चार, शिस्त ही भीतीने नाही तर समजूत घालूनच शिकवावी लागते. आता आपण दिवसभर बाहेर असतो, मग मूल आपलं ऐकत नाही, अभ्यास नीट करत नाही, मग जो बाहेरचा ताण असतो तो चिडचिड करून मुलावरती काढल्याच जातो, आपण कितीही पेशन्स ठेवलं तरीही. आता बाहेरचा ताण घरात उतरतो, मग मुलं चूक करतात, आपल्याकडून मोठ्याने ओरडणं, शिक्षा करणं हे सुरू होतं. पण ओरडण्याची किंवा मारण्याची भीती घालून तुमची मुलं कधीच समजून घेणार नाहीत आणि कुठलेच संस्कार शिकणार नाहीत. मुलांना प्रेमाने जवळ समजावून सांगितल्यावरच ती तुमचं ऐकतील. त्यासाठी तुमच्याकडे त्यांच्यासाठी वेळ असणं फार गरजेचं आहे. मुलं वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत मिरर न्यूरॉन्सद्वारे पालकांचं वागणं नक्कल करतात. म्हणजे तुम्ही रागवणार, चिडणार तर तेही तेच शिकणार. सल्ला असा की मुलांशी शांतपणे, प्रेमाने पण ठामपणे संवाद करा. शिस्त म्हणजे दडपण नाही तर दिशा असते हे त्यांना समजावून सांगा. एकत्र वेळ प्लस एकत्र मूल्य म्हणजे मजबूत मूल. ज्या घरांमध्ये मुलांना कोअर व्हॅल्यूज म्हणजे प्रामाणिकपणा, सहकार्य हे वय लहान असतानाच शिकवलं जातं, तिथली मुलं आत्मनिर्भर आणि नैतिकदृष्ट्या बळकट होतात. हे शिकवण्यासाठी पालकांचा रोल टीचरचा नसून रोल मॉडेलचा असतो. तुम्ही दररोज कसे बोलता, कसे वागता तेच तुमची मुलं शिकतात. सल्ला असा की घरात छोट्या गोष्टी जपून करा. कुणाचे आभार मानणं, चुका कबूल करणं, सॉरी म्हणणं, वेळेचं महत्त्व सांगणं हे सगळे संस्कार बनतात. शेवटी हे लक्षात ठेवा, मुलं आईवडिलांकडून परिपूर्ण असणं अपेक्षित करत नाहीत, ते फक्त उपस्थित असणं अपेक्षित करतात. जग जितकं स्पर्धात्मक होतंय तितकंच आपल्या मुलांचं भावनिक बळ वाढवणं गरजेचं आहे. लाखाचं घरटं उभारा, पण त्यामध्ये प्रेम, संस्कार, आपुलकी नक्की असू द्या. कमवा नक्की, स्वप्न साकार करा, पण मुलांचं बालपण गमावून नव्हे. त्यांच्याबरोबर चालत, त्यांच्यासोबत सामील होत काम करत राहा. तुमच्या घरात दोघंही कमवत असाल तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि हा व्हिडिओ इतर पालकांपर्यंत शेअर करा. आपलं घर टिकवायचं असेल तर त्याचा पायात मजबूत ठेवावा लागतो हे लक्षात असू द्या. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद.